थोर समाजसुधारक क्रांतीज्योती Savitribai Phule यांची जयंती आज आहे आणि यांची जयंती उत्सव महिला शिक्षण दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. सावित्रीबाई फुलेंची 193वी जयंती आज साजरी होते आहे. महाराष्ट्र शासन आणि Satara जिल्हा परिषद Satara यांच्या विद्यमानं नायगाव खंडाळा येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली एका कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. Savitribai Phule यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लोक त्यांच्या जन्मगावी गर्दी करतात. आमच्या प्रतिनिधींनी याचा आढावा घेतलाय, आपण पाहूया.
स्कूल बस असेल किंवा व्हॅन असेल, त्यांचे चालक आपल्यासोबत, आपण त्यांना विचार.
नाराजी मागचं एकच कारण आहे, ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचं जन्मगाव आहे या गावाचं महत्त्व कमी करण्याचा प्रशासनाला अधिकार नाही. गाव खंबीर आहे, गाव ताकदीचं आहे आणि जर कोणी त्या बाबतीत करत असेल तर अशा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
प्रशासन शिवसाहेब स्वतः म्हणतात आम्ही जिल्हा परिषदेचा बाप आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की जे सावित्रीबाई फुलेंचं आज परंपरा चालू आहे, जवळजवळ 35-40 वर्ष ग्रामस्थ आणि पंचायत समिती जिल्हा परिषद करत असते, पण यावेळेस कुणालाच विश्वास घेत नाही, ना ग्रामपंचायत विश्वास घेत नाही, ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती.
आम्ही या कार्यक्रमाला अभिवादन करायला आलो, आम्ही आता त्या कार्यक्रमाला येणार नाही. प्रशासनाने त्यांचा कार्यक्रम जो हे केलंय, मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि प्रशासनावर कारवाई करावी ही मागणी आमची.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.